दीड दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर परतीच्या प्रवासात माणगावमध्ये वाहतूक कोंडी. वाहतूक पोलीस व रेस्क्यू टीमच्या तरुणांची उल्लेखनीय कामगिरी. रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये वाहन चालकांना नेहमीच वाहतूक कोंडीला समोर जावे लागते. नुकतेच दीड दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर पुन्हा मुंबईकडे जाणाऱ्या चाकरमान्यांना माणगाव येथे मोठ्या वाहतूक कोंडीला समोर जावे लागले होते. मात्र जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी व रेस्क्यू टीमच्या तरुणांनी या वाहतूक कोंडीवर मात करत चाकरमान्यांना वाहतूक कोंडीत होणाऱ्या त्रासापासून दूर ठेवले. वाहतूक पोलिसांच्या तसेच रेस्क्यू टीमच्या तरुणांनी गणेश उत्सवाच्या काळात दिवस रात्र मेहनत घेत माणगाव तसेच अनेक ठिकाणी चोख नियोजन केले होते. त्यामुळे या वेळी गणेश उत्सवाच्या काळात वाहतूक कोंडीवर नियंत्रण यशस्वी झाली व त्यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. राजनीती भ्रष्टाचार वृत्तवाहिनीसाठी ब्युरो चीफ, रायगड.